न्यूज सुपर वन, सत्याचा बुलंद आवाज.
अशाच ताज्या महत्त्वपूर्ण घडामोडी बघण्यासाठी सबस्क्राईब करा news super one.
रक्षाबंधनानिमित्त छत्तीसगडमधील बिलासपूर येथील साई माऊली परिवाराकडून श्री प्रबोधराव यांनी श्री साईबाबांना साधारण 35 किलो वजनाची 36 फूट लांब आणि 5 फूट रुंद अशी भव्य राखी समर्पित केले. याबद्दल प्रबोधराव यांनी सांगितले की ही राखी कलाकार दिलीप दिवाकर पात्रीकर यांनी 10 दिवसात बनवली असून यामध्ये फायबर प्लाय, मोती, जरी, बुटी आदींचे काम करण्यात आले आहे. श्री साईनाथांनी लक्ष्मीबाईंना दिलेली 9 नाणींची थीम या राखीमध्ये समाविष्ट केली आहे. प्रत्येक नाणे श्रीमद भागवत आणि श्री रामचरितमानस यांच्या नवविधा भक्तीचे एक वैशिष्ट्य दर्शवते, तेच या राखीमध्ये समाविष्ट केलं आहे. या राखीचे श्री साईबाबा संस्थानच्या वतीने मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्ष गाडीलकर आणि त्यांच्या सुविद्य पत्नी सौ वंदना गाडीलकर, उप मुख्य कार्यकारी अधिकारी तुकाराम हुलवळे आणि त्यांच्या सुविद्य पत्नी सौ ज्योती हुलवळे तसेच राखी देणगीदार साईभक्त प्रबोधराव यांच्या हस्ते विधिवत पूजन करण्यात आले.
मैं प्रबोध राव, प्रतिनिधि साई माउली बिलासपुर की तरफ से आया हूँ। आज साई माउली के हमारे दादा पाथरीकर ने <clears throat> पिछले 10 दिनों में ये राखी बना के साई बाबा को प्रेषित की है। इसको बनाने के लिए पूरे 10 दिन लगे, जिसमें फाइबर, प्लाई, मोती, जड़ी बूटी आदि का काम किया है। साईनाथ ने लक्ष्मीबाई को दिए हुए 9 सिक्कों को इसी थीम में समाहित किया गया है। प्रत्येक सिक्का श्रीमद् भागवत के एवं रामचरितमानस के नवधा भक्ति के एक एक लक्षण को दर्शाते हैं। उसी को इस राखी में समाहित किया गया है। साई माउली से मैं प्रबोध पुनः एक बार आपको नमन करता हूं और shirdi संस्थान को धन्यवाद देता हूं कि उन्होंने इस राखी को इतनी अच्छी तरीके से डिस्प्ले किया है। धन्यवाद।
आज देशभर रक्षाबंधनाचा उत्सव मोठ्या उत्साहामध्ये साजरा होत आहे. सर्व साई भक्तांना रक्षाबंधनाच्या मी मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा देतो. बाबांच्या दर्शनासाठी देश विदेशातून लाखो साई भक्त या ठिकाणी येत असतात. बाबांना माझं रक्षण कर असे साकडे या ठिकाणी घालत असतात. रक्षाबंधनाच्या निमित्तानं विलासपूर येथील साई भक्त श्रीयुत दिलीप पात्रीकर यांनी 35 किलोची राखी बनवून बाबांना अर्पण केलेली आहे. ही राखी जी आहे ते फायबर, प्लायवूड, मोती अतिशय यांचा वापर करून अतिशय सुंदर आणि आकर्षक अशी राखी बनवलेली आहे. बाबांनी लक्ष्मीबाईंना जी 9 नाणी दिलेली होती, या 9 नाणी देताना जी शिकवण जी आहे ही शिकवणीची थीम या राखीमध्ये बनवलेली आहे. हे राखी जी आहे श्री प्रबोध कुमार यांनी साईचरणी अर्पण केलेली आहे. तिची विधिवत पूजा करून मंदिरामध्ये स्थापन करण्यात आलेली आहे.
जनसंपर्क अधिकारी तुषार शेळके, मंदिर पुजारी आणि कर्मचारी आदी यावेळी उपस्थित होते. न्यूज सुपर वन साठी राजेंद्र दुनबळे, shirdi.